आमच्या भाऊ बहिणींना बघा आता भाऊ बहिणींना आमच्या इथं पाडवा बघा, गुढीपाडवा. तर आमच्या समजा भाऊ बहिणींना, यूट्यूब फॅमिलीला त्याच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक मनापासनं शुभेच्छा भाऊ बहिणींनो तुम्हाला. आता बसलो बघा निवांत भाऊ बहिणींनो. आता आपल्याला काय काम पण नाही. आता माणसाले कुठं आवाज येतो भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो, विषय असा आहे, आता येत आहे बघा, इथं महादेवाचं मंदिर आहे महादेवाचं. तर इथं व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ म्हणतोय, इथं ते चालू चालू टप चालू आहे बा भाऊ बहिणींनो. इथं इथं टप चालू आहे आता. तर बसलो होतो मग काय म्हणलं काय नाही का कर नाही काय नाही. आता बाबा बहिणींनो, आता आमच्या इथं असं बा कावड्या असतात बा, कावड्या भाऊ भाऊ बहिणींनो. कावडं असल्यामुळे बाबा कसं भाऊ बनवून ते कावडं असल्यामुळं ते होतं ना, म्हणजे बरं वाटतं वाजवायला येतं, वाजवायला असतं भाऊ बहिणींनो. तर त्याच्यामुळं कावड्या असतात भाऊ भाऊ बहिणींनो. काय नाही भाऊ बनून आता बसलोय आता बघा. काय आता जे जेवा बिवा नाही आहे बरं का, म्हणजे महाप्रसाद आहे येत असतो बघा. बघा भाऊ बहिणींनो, आता काय झालंय ते भाऊ बहिणींनो, आज आहे बघा गुढीपाडवा बघा. ते भाऊ कसं असतं भाऊ बहिणींनो, आता एवढा मोठा सण आहे, हे आहे ते आहे. तर भाऊ बहिणींनो, आमच्या घरी ते सकट नाही बघा केली उभं गुढी आणि शेण आणून ते बघ ना बघा वटा ना ना बघा साधा वटा वटा पण ना बघा साधा वटा त्यांनी वहिनीनं. तर काय आता जाऊ दे भाऊ बहिणीनं. तर माझी बायको असते तर तिनं समजा केलं असतं, वटा सारा वटा सारावला असता, समजा केलं असतं भाऊ बहिणीनं. पण काय आपली बायकोच नाही तर जाऊ द्या भाऊ बहिणीनं, का आता काय करायचं मग. भाऊ भाऊ बहिणी माझी बायकोच नाही बघा इथं. जाऊ द्या का आता आपलं नशिबात नव्हतं, नशीब नव्हता भाऊ बहीण आपलं एवढं झालं बघा. समजा वाटोळ, समजा वस वाटोळ झालं बघा भाऊ बहिणीनं. आता बसलोय ग बस ग म्हणजे ग बसलोय आता, काय नाही भाऊ बहिणीनं. आता याला
तो बसलाय मध्ये.
आता भाऊ बहिणींनो, भाऊ बहिणींनो, आज गुढीपाडवा आहे. समजायचे ते हातात ना कावड्या भाऊ बहिणींनो. कावडे असल्यावर कसं असतं भाऊ बहिणींनो, कावडे असले का नाही म्हणजे वाजवायला हलगी वाजवा येतं, काय देते ते काय 10-5 रुपये भाऊ बहिणींनो घ्यायचं ते आपलं देवाच्या आपल्या दयाने आपल्याला काम वाजवायला येतं आहे. आपल्या तिथं म्हणजे बाबांना आपलं कुठलं काम शिकलेलं उलटं बरं असतं. कांदा काढाय म्हणा एक भाऊ बहिणी आता ते बी लागलं बघ यायला बघा लागलं बघा कावड्या बी. कावड्या आल्या भाऊ बहिणींनो, समजा आलंय कावडे आल्यात आहे. आता येतील अजून सांगाय बरं का, वाजवा येतील सांगायला. मग जायचं भाऊ बहिणींनो वाजवायला. भाऊ बहिणींनो आता इथं काय मीटिंग बसली आहे देवळात. चला म्हणलं भाऊ बहिणींनो दाखवा एखादा तुम्हाला व्हिडिओ छोटासा बघायला. आता तुम्हाला समजा दावलं असतं बरं का मी, पण आता भाऊ बहिणींनो आता कावड समजा कावड जर इथं आल्या का ना भाऊ बहिणींनो पाय पडवायला, मग मी व्हिडिओ टाकेन मी तुम्हाला त्यांचा. म्हणजे आमच्या इथं लय म्हणजे आमच्या इथं लयच बरं असतं भाऊ बहीण ती कावडे असते त्या, म्हणजे इतकं भारी वाटतं ना, लय भारी वाटतं. पण आज भाऊ बहिणींनो आज काम होतं बरं का, पण आमच्या मालकाने आज म्हणलं जाऊ दे म्हणलं, आज लय मोठा सण आहे पाडवा आहे, त्याच्यामुळे म्हणलं भाऊ बहिणींनो असू द्या, आज आपण थांबू घरी राहू म्हणलं भाऊ बहिणी ती. म्हणलं आज चालतंय म्हणलं भाऊ बहिणींनो, म्हणजे त्यांना म्हणलं मी चालतंय असू द्या, आजच्या दिवस राहू म्हणलं घरी, उद्यापासून आपलं जा म्हणलं काय म्हणलं भाऊ बहीण. अक्का लावला टपला लावलं बघा टप आता त्यांनी तिकडं.
अहो आपण पप्पा पिंटू मामा नको हा.
कोण कुठं आहे ते?
तो चालले ते.
आपण पप्पा म्हणणार ते.
पाय पडा चालले असतील.
तिकडे चालले ते कुठं हो कावड आणली.
गाडी गेल्यात का?
ही लाका पवार असतो पावर.
किती तासभर लागेल का व्हिडिओ?
भाऊ बहिणींनो आता बघा कावड्या समजायला लागल्या त्या, म्हणजे भाऊ कसं असतं भाऊ बहिणींनो, आता ते कावड्या असतात ना लांब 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 लांबच्या कावड्या वस्तीवले ह्याच्यावाल्या भाऊ बहिणींनो कावड्या असतात त्या, लांबच्या लांबच्या कावड्या असतात ना भाऊ ते भाऊ बहिणींनो, ते कावड्या येते बघा पाय पडायला ह्याला. असं समजा म्हणजे हलकेवाले असतात भाऊ बहिणींनो, हलकेवाले असते. आम्हाला बी वाजत असतं बरं का, पण आता कसं आहे बघू आता कोणी सांगितलं तर जायचं वाजवायला. आणि कसं होणार भाऊ बहिणींनो आता तेवढ्या येणार आहे त्या, आणि आज लय मोठा पाडवा सण असतो मोठा तिथं, त्याचा व्हिडिओ तो मी नक्की तो टाकेन बघा तुम्हाला बघायला. चला भाऊ बहिणींनो कसं व्हिडिओ वाटला नक्कीच सांगा मला. भेटू आपण व्हिडिओमध्ये पडल्या. Bye bye.